गेल्या काही दिवसांपासून थायलंड आणि कंबोडिया यांच्यातील सीमावर्ती भागात सुरू असलेल्या लष्करी संघर्षाने आता धार्मिक आणि सांस्कृतिक वळण घेतले आहे. सीमारेषेवरील वादात थायलंडच्या लष्कराने भगवान विष्णूची एक भव्य मूर्ती बुलडोझरच्या सहाय्याने पाडल्याचा खळबळजनक आरोप कंबोडियाने केला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जगभरातील हिंदू आणि बौद्ध धर्मियांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा संघर्ष गेल्या 2 आठवड्यांपासून अधिक तीव्र झाला आहे. कंबोडियाच्या विहियर प्रांतातील सरकारी प्रवक्ते किम चानपन्हा यांनी दिलेल्या माहितीनुसार ही मूर्ती कंबोडियाच्या हद्दीत अनसेस भागात होती. सोमवारी थायलंडच्या लष्करी इंजिनियर्सनी एका मोठ्या बुलडोझरने ही मूर्ती मागून धक्का देऊन पाडून टाकली. मूर्तीचा इतिहास. ही भगवान विष्णूची मूर्ती 2014मध्ये उभारण्यात आली होती आणि ती स्थानिक श्रद्धाळूंसाठी महत्त्वाची होती. सीमारेषेचा दावा. कंबोडियाचा दावा आहे की ही मूर्ती त्यांच्या हद्दीत 100 मीटर आत होती. मात्र गुगल मॅप्सच्या तांत्रिक विश्लेषणानुसार ही मूर्ती सीमारेषेपासून 400 मीटर अंतरावर असल्याचे दिसून आले आहे. व्हिडिओची सत्यता. AFP या जागतिक वृत्तसंस्थेने AI detection टूलच्या मदतीने व्हायरल व्हिडिओची तपासणी केली असून हा व्हिडिओ खरा असल्याचे आणि त्यात कोणतीही छेडछाड झाली नसल्याचे स्पष्ट केले आहे. भारताची प्रतिक्रिया आणि चिंता. या घटनेवर भारतानेही कडक शब्दांत आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने याला अनादरात्मक कृत्य म्हटले आहे. अशा कृत्यांमुळे जगभरातील श्रद्धाळूंच्या भावना दुखावल्या जातात. ही शहरे आणि मंदिरे आपल्या सामायिक सांस्कृतिक वारसाचा भाग आहेत, असे सांगत भारताने दोन्ही देशांना हा वाद संवाद आणि मुत्सद्दीगिरीने सोडवण्याचे आवाहन केले आहे. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातील या ताज्या संघर्षात आतापर्यंत 40हून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून सुमारे 10 लाख नागरिक विस्थापित झाले आहेत. सीमेवरील प्राचीन मंदिरांच्या मालकी हक्कावरून हा वाद अनेक दशकांपासून सुरू आहे, जो आता पुन्हा एकदा पेटला आहे. प्रवक्ते किम चानपन्हा म्हणाले, आम्ही बौद्ध आणि हिंदू भाविकांकडून पूजल्या जाणाऱ्या या प्राचीन मंदिरा आणि मूर्तींच्या तोडफोडीचा तीव्र निषेध करतो. हे कृत्य धार्मिक भावनांना ठेच पोहोचवणारे आहे.